Maharashtra One News, आपला अभिमान आपला महाराष्ट्र.
सातारा जिल्हा पुन्हा राष्ट्रवादीमय करणार उपमुख्यमंत्री Ajit Pawar. कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे बुद्रुक इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शेतकरी मेळावा. जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला करण्याच्या कार्यकर्त्यांना सूचना. सध्या स्थितीला देशात आणि राज्यात ज्या समस्या आहेत त्या सोडवायच्या असतील तर तुमचं आमचं हक्काचं सरकार त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी सक्षम आहे. मग तो शेतीच्या पाण्याचा प्रश्न असो किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो. बारामती प्रमाणाचं सातारा जिल्ह्यासाठी विकासाभिमुख कार्य करण्याचा माझा प्रयत्न राहिलेला आहे. मेडिकल कॉलेजच्या कामाला गती देण्याचं काम आम्ही केलं. नव्या पिढीला सैनिकी शाळेत चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून त्या त्या शाळेशी संबंधित रखडलेली कामं मार्गी लावली. कोयना नगरमध्ये स्कायवॉक आणि नेहरू उद्यानच्या सुशोभीकरणाचं काम आम्ही केलं. यंदा मी मोडलेल्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना तसेच तीन, पाच व साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंपधारक शेतकऱ्यांना मोफत वीज यांसारख्या योजनांसाठी आम्ही भरीव तरतूद केली आहे. देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब आणि केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या सहकार्यानं राज्यात मोठ्या प्रमाणावर राष्ट्रीय महामार्ग उभारण्याची कामं आम्ही हाती घेतली आहेत. नवीन रेल्वे मार्गिका उभारण्याचं काम देखील हाती घेण्यात आलेलं आहे. फलटण ते बारामती मार्गाचं काम देखील प्रगतीपथावर आहे. मेट्रोची कामं सुद्धा जलद गतीनं सुरू आहेत. जगातील गुंतवणूक, देशातील गुंतवणूक, राज्यातील गुंतवणूक वाढावी याकरता शक्य तिथं राज्यात विमानतळ असणं आवश्यक आहे. त्यामुळे उद्योग, रोजगार आदींशी संबंधित प्रश्न सुटण्यास मदत होईल. क्षेत्र कोणतंही असो, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असता त्या तुम्हाला आमची गरज भासेल तिथं आम्ही राज्य सरकार म्हणून तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या आदर्श विचारांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालत आहे. जनकल्याणाच्या कार्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळे सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता तो पुन्हा राष्ट्रवादीमय करणार असा विश्वास व्यक्त केलाय.